Good morning students, welcome. तुमच्या सर्वांचं मी पल्लवी नेरकर आपल्या chemistry लेक्चरमध्ये स्वागत करत आहे. बघा बाळांनो, बघता बघता आता 12वीचं वर्ष संपत आलंय. संपत आलंय म्हणजे ते आता संपलंच आहे. पुढच्या महिन्यात तुमची बोर्ड एक्झाम आहे आणि त्याची तयारी आता तुमची मला वाटतंय की झाली असेल. तुम्ही आता प्रिपेअर आहात तुमच्या बोर्ड एक्झामसाठी. आता बोर्ड एक्झाम झाली, बोर्ड एक्झाम नंतर मग आता तुमच्या आयुष्याला खरी सुरुवात होणार. मग बोर्ड एक्झाम नंतर मग तुम्ही वेगवेगळे काय CET देणार, कोणी CET देणार, कोणी नीट देणार, तर कोणी JEE देणार. तर आपला हा जो आजचा पॉईंट आहे, हा जो टॉपिक आहे, हे लेक्चर आहे, ते आपण बघणार आहोत फक्त CETसाठी. आणि मी तुमचं फक्त इथे काय घेणार आहे, महाराष्ट्राचे CET exam. मग आता याच्यामध्ये आता काय नेमकं CET काय आहे, CETमध्ये कोणते कोणते सब्जेक्ट असतात, मग त्यांचं मार्क डिस्ट्रीब्युशन कसं असणार, मग ते सर्व आधी आपण कन्सेप्ट क्लिअर करू, मग आपण आपल्या पॉईंटकडे वळणार. मग नेमकं CETमध्ये कोणते कोणते सब्जेक्ट असतात बाळांनो, मग ते असतात म्हणजे मॅथमॅटिक्स, मॅथ असणार आहे तुमचं, फिजिक्स, chemistry हा विषय तुम्हाला कंपल्सरी आहे. ज्याला एंट्रन्स एक्झाम आता तुम्ही जे देणार आहात, मग ज्याला कुठे जायचं आहे, इंजिनिअरिंगसाठी जायचं आहे, फक्त त्याचं एम आहे, त्याचं ध्येय आहे की मला इंजिनियर बनायचं आहे, तर त्यांनी PCM, physics, chemistry आणि मॅथ याचा स्टडी करायचा आहे. आणि ज्याला बनायचं आहे डॉक्टर, मी डॉक्टर बनणार आहे असं ज्याला वाटत असेल तर त्याने स्टडी करायचा आहे PCBचा, फिजिक्स, chemistry आणि बायो. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल फिजिक्स आणि chemistry हे दोघं ठिकाणी काय आहेत, कंपल्सरी सब्जेक्ट आहे. आणि मी तुमचं घेणार आहे इथे chemistry. मग आता PCM असेल इंजिनिअरिंगसाठी, PCB असणार आहे मेडिकलसाठी. मग आता मॅथ असेल, फिजिक्स असेल, chemistry असेल, बायोलॉजी असेल. मॅथ नंतर आपण घेणार आहोत फिजिक्स, नंतर आहे तुमचं केम, नंतर आहे तुमचं बायो. आता बघा, जे आता 11वी हे जो स्टडी आहे CETचा स्टडी हा दोघं वर्षांवर डिपेंड आहे. 11वी तुम्ही काय शिकले आहात आणि 12वीला तुम्ही काय केलं आहे, या सर्वांचा स्टडी आपण कुठे बघणार आहोत, CET मध्ये. आणि या सर्वांचा स्टडी आपल्याला CET मध्ये असतो. मग आता याचं मार्केज वेटेज किती असणार, मार्किंगचं जे आपण बघितलं याचं वेटेज काय आहे, 11वीला जे असणार आहे, 11वी ही असणार आहे तुमचं 20%. 11वीचा सिलेबस तुम्हाला असणार आहे CET मध्ये 20%. मग ते फिजिक्ससाठी असेल, chemistry साठी असेल, मॅथ्ससाठी असेल, इव्हन बायोसाठी. म्हणजे 11वीचा सिलेबस किती आहे 20% आणि 12वीचा सिलेबस असणार आहे तुमचा 80%.
म्हणजे आपल्याला लक्ष जास्त कुठे द्यायचं आहे? बारावीकडे. पण बारावीकडे लक्ष देणार, पण त्याच्यासाठी आपलं काय क्लिअर असलं पाहिजे रे बाळांनो? अकरावीचं कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे, कारण अकरावीवरच काय डिपेंड आहे तुमचं बारावी. आता दोघं वर्ष तुमचे आता झालेले आहे, अकरावी पण शिकले तुम्ही, बारावी पण आता तुमचा कोर्स कंप्लीट झालेला आहे. मग आता तुमच्या किती लक्षात आहे हे आपल्याला नंतर आता कळणार आहे. बघा मग आता काय आहे, मॅथ आहे, फिजिक्स, chemistry आणि बायो. अकरावीचं जर बघितलं आणि बारावी, मॅथमध्ये अकरावीचे 10 क्वेश्चन्स विचारले जातात. मॅथमध्ये अकरावीचे 10 असतात आणि बारावीचे असतात 40 क्वेश्चन. मग नंतर जर असणार याचं जर आपण प्रत्येक क्वेश्चनचं जर वेटेज बघितलं, each question carry 2 marks. प्रत्येक क्वेश्चनला किती मार्क्स असणार आहे? 2 मार्क्स. किती मार्क्स? 2 मार्क. मग टोटल किती झाले रे? टोटल क्वेश्चन किती झाले? 50. आणि किती असणार आहे? 50 2 जा 100. म्हणजे टोटल मार्क किती असणार आहे याच्यामध्ये तुम्हाला? हा टी आहे, हा. टोटल मार्क्स किती आहेत मग? 100 मार्क. कोणासाठी? मॅथसाठी. फिजिक्स असेल, chemistry असेल, त्याला दोघांनाही अकरावी 10-10 मार्काचीच आहे. आता हे जे असणार आहे तुमचं बारावी, हे सुद्धा 40 मार्क्स, हा सुद्धा 40 मार्क्स. पण आता याच्यामध्ये दोघांना किती आहे? फिजिक्सचा पण 1 मार्काला क्वेश्चन, chemistry चा पण 1 मार्काला क्वेश्चन, म्हणजे दोघं मिळून क्वेश्चन किती झाले रे बाळांनो? 40 आणि 10 किती झाले? 50. आणि हे 50, 50 आणि 50 किती झाले? 100 क्वेश्चन. एक क्वेश्चन 1 मार्कला, म्हणजे हे दोघं मिळून किती असणार आहे? 100 मार्क्स. बायोमध्ये जरा वेगळं आहे, हे तिघांसाठी सेम, फक्त मार्केट वेटेज काय असणार आहे? डिफरंट असणार. मग आता बायोमध्ये किती असणार? अकरावीचे 20 क्वेश्चन आणि बारावीचे असणार आहे 80 क्वेश्चन. मग याला प्रत्येक क्वेश्चनला मार्क आहे असणार आहे 1 मार्क्स आणि हा पेपर आहे मग 100 मार्क्सचा. हा असणार आहे तुमचा पेपर फर्स्ट, हे दोघं मिळून असणार आहे सेकंड आणि हा जो असणार आहे थर्ड. प्रत्येक पेपरला किती मिनिटं आहे? 90 मिनिटाचा अवधी आहे. प्रत्येक पेपर हा 90 मिनिटांचा आहे. मग ह्या 90 मिनिटांमध्ये आपल्याला किती मॅथचे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे? 50. ह्या 90 मिनिटांमध्ये किती सॉल्व्ह करायचे बाळांनो? इथे बघा किती आहेत, 100 क्वेश्चन आहेत. ह्या 90 मिनिटांमध्ये बायोचे पण किती सॉल्व्ह करायचे तुम्हाला? 100 क्वेश्चन. मग ह्या पद्धतीने हा CETचा क्रायटेरिया आहे. मॅथ असेल, फिजिक्स असेल, chemistry असेल, बायो असेल. मग आता आपल्याला स्टडी कोणाचा करायचा आहे? बायोचा. मग आता आपण एक 12वीचा लेसन घेऊया, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन, आणि त्याच्यातला एक मस्तपैकी छान असा पॉइंट शोधून काढूया आणि तो आपल्याला जो घ्यायचा आहे तो म्हणजे चॅप्टर कोणता सुरुवात करतो आपण? Halogen derivative.
कोणता आहे? Halogen derivative. आता ह्या हॅलोजन डेरिव्हेटिव्हमध्ये आपल्याला काय तयार करायचं आहे? Alkyl halide. Point कोणता सुरू केला मी? Preparation of alkyl halide. आता हा एक पॉइंट घ्यायचा आणि याच्यावर आपल्याला काय घ्यायचे आहे? MCQ. आणि सांगायचं महत्वाचं म्हणजे काय, जेवढे जास्त तुम्ही MCQ solve करणार तेवढा आपल्याला पेपर इझी जाणार, सोपा जाणार. मग आता आपल्याला बघायचं आहे काय? Alkyl halide. How to prepare alkyl halide from, पहिली जी मेथड आहे ती आहे अल्कोहोल. From alcohol. आता अल्कोहोल पासून आपण काय तयार करणार आहोत? Alkyl halide. Alkyl halide कसा असतो आता तुम्हाला पटापट येत असेल बाळांनो, कारण अभ्यास झालाय ना तुमचा. काय आहे मग अल्काइल हलाइड म्हणजेच काय? RX. Alcohol, alcohol कसं आहे रे? ROH. मग ह्या ROH पासून काय तयार करायचं आहे? RX. मग याच्यासाठी आता आपण यूज करणार आहोत एक PCl3, एक PCl5 आणि SOCl2, thionyl chloride, phosphorus trichloride, phosphorus pentachloride आणि थायोनिल क्लोराईड यांचा यूज करून अल्कोहोल सोबत यांची रिॲक्शन घ्यायची आणि आपल्याला तयार काय करायचंय मग? Alkyl halide. मग आता जनरल रिॲक्शनच आपण घेणार आहोत. कसं असणार आहे? ROH. आपण तिघं सायमल्टेनियस घेऊ बघा. ROH reacts with phosphorus trichloride. आता हा इथे 3 टाइम्स आहे. When alcohol reacts with phosphorus trichloride gives काय मिळणार आहे? Thrice RCl, alkyl chloride. आणि सोबत काय असणार? किती हायड्रोजन आहे? 3 हायड्रोजन. ऑक्सिजन किती आहे? 3 ऑक्सिजन आणि एक काय आहे? फॉस्फरस. मग काय मिळतं त्याच्यापासून आपल्याला? POC, अरे सॉरी बाळांनो, काय मिळतं आपल्याला? काय आहे? एक काय आहे? फॉस्फरस, 3 हायड्रोजन आणि 3 ऑक्सिजन म्हणजे H3PO3. बरोबर आलं का बघा? H3PO3. Main product काय आहे आपला? Alkyl chloride. मग आता हे झालं काय PCl3 साठी. मग आता बघायचं आपल्याला PCl5 साठी. ROH काय घेतलंय आपण? PCl5. काय मिळतंय आता याच्यापासून? ROH PCl5. काय प्रॉडक्ट काय रे आपल्याला? अल्काइल हलाइड तयार करायचंय. पण ह्या तिघांपासून काय मिळणार? बघा एक क्वेश्चन विचारला जातो, PCl3 असेल, PCl5 असेल, SOCl2 असेल, तर यांच्यापासून कोणत्या प्रकारचा अल्काइल हलाइड मिळणार आहे? तर तो अल्काइल हलाइड कोणता असणार आहे बाळांनो? Alkyl chloride. मग आता आपण काय घेतलं? PCl5. काय मिळतंय आपल्याला माहिती आहे, अल्काइल क्लोराईड हाच आपला प्रॉडक्ट आहे. RCl झाला, एक H आहे, एक Cl गेला, HCl झाला.
नंतर आहे अजून काय, एक फॉस्फरस, ऑक्सिजन आणि 3 क्लोरीन, म्हणजे आपल्याला मिळतं आहे POCl3. Okay, now the next. मग आता परत काय राहिलं आता, ROH आणि काय असणार आहे SOCl2, thionyl chloride. Thionyl chloride काय आहे, RCl plus RCl झाला, एक असणार आहे. मग आता काय काय झालं, एक हायड्रोजन आणि एक HCl आणि अजून काय आहे SO2. SO2 हे सर्व हवेमध्ये निघून जातंय. बघा आता काय आहे, याच्यावर पण एक क्वेश्चन विचारला जातो. काय क्वेश्चन आहे, मग SOCl2 असेल, PCl5 असेल आणि PCl3 असेल, तर ह्या तिघही सॉल्व्हंट पासून आपल्याला मॅक्झिमम अमाऊंटमध्ये कोणता अल्काइल क्लोराईड मिळणार आहे. मग आता कुठे आपल्याला जास्त अल्काइल क्लोराईड मिळणार आहे, तर तो मिळणार आहे तुम्हाला ह्या थायोनिल क्लोराईड पासून. का थायोनिल क्लोराईड पासून, कारण हा जो HCl आहे हा निघून जाणार, इकडे जरी निघतो आहे पण इकडे काय आहे POCl3 याची PPT असणार आहे, पावडर फॉर्ममध्ये तिथे मिळणार. SO2 हा SO2 हा इव्हॅपोरेट होणार, HCl हा सुद्धा इव्हॅपोरेट होणार. मग बीकरमध्ये काय राहते रे बाळांनो, फक्त आणि फक्त RCl. म्हणजे मग कोणत्या रिएजंट पासून आपल्याला मॅक्झिमम अमाऊंटमध्ये अल्काइल क्लोराईड मिळणार, हा जर क्वेश्चन असेल तर तो रिएजंट कोणता आहे आपला SOCl2. आलंय लक्षात? मग आता अल्कोहोल पासून आपण काय तयार केलंय आहे, alkyl chloride by using PCl3, PCl5 and SOCl2. Now the next. मग आता पुढचं जर बघितलं, आता फ्रॉम अल्कोहोल प्रिपरेशन चालू आहे ना आपलं, <coughs> प्रिपरेशन सुरू आहे. मग या प्रिपरेशन मध्ये आपण बघितलं, मग आता प्रिपरेशन आपण फ्रॉम अल्कोहोल पासून बघितलं. मग याच्यामध्ये आपण काय काय घेतलं रे बाळांनो, PCl3 घेतलं, PCl5 घेतलं आणि काय घेतला होता SOCl2. आता अल्कोहोल पासूनच आपल्याला तयार करायचं आहे. मग आता याच्यासाठी आपल्याला काय यूज करायचं आहे, हा फर्स्ट आहे, हा सेकंड HX use करायचा आहे. काय यूज केला आपण, HX, hydrogen halide. मग HX कोणते कोणते असतात रे, HCl असणार आहे, HBr असणार आहे, HI असणार आहे. हे सर्व काय झाले तुमचे hydrogen halide, hydrogen chloride, hydrogen bromide and hydrogen iodide. मग आता काय करायचं, अल्कोहोलच आहे, अल्कोहोल पासून आपल्याला अल्काइल हलाइड तयार करायचं आहे. मग याच्यासाठी कशी असणार रिॲक्शन, ROH plus HX. बघा आता HX कोणता आहे, HCl आहे, HBr आहे आणि HI आहे. गिव्ज तर काय मिळणार आहे आपल्याला, RX plus H2O.
मग जर आपण आधी सुरुवातीला काय घेतलं, HCl जर यूज केला, काय यूज केला आपण? HCl. मग आता HCl काय आहे तुमचा? ROH plus HCl in presence of ZnCl2 gives काय मिळणार आहे? RCl plus H2O. बघा आता अल्कोहोल तीन प्रकारचे असतात, प्रायमरी अल्कोहोल, सेकंडरी अल्कोहोल आणि टर्शरी अल्कोहोल. हाही क्वेश्चन विचारतात बाळांनो एंट्रन्समध्ये. मग कोणता अल्कोहोल हा मोर रिॲक्टिव्ह असणार आहे कोणासोबत? या HX सोबत, HCl सोबत, HBr सोबत आणि HI सोबत. कोणत्या प्रकारचा अल्कोहोल? मग टर्शरी आहे, सेकंडरी आहे का प्रायमरी आहे? मग त्याच्यासाठी जी ऑर्डर असणार आहे ती tertiary which is more reactive than secondary than primary. काय आहे बरं याचं रिझन? रिझन आहे, रिझन असल्याशिवाय कशालाच काही असणार नाही. रिझन आहे कसं असणार? CH3 C CH3 OH CH3 हा काय झाला? Tertiary alcohol. मग सेकंडरी CH3 CH3 H OH. मग प्रायमरी CH3 CH2 OH हा असणार आहे प्रायमरी. काय करायचंय? OH ला काढायचं आणि तिथे हलाइडला आणायचंय. म्हणजे काय आहे रे, हा OH गेला, हा पण सेकंडरीचा जाणार, हाही टर्शरीचा सॉरी प्रायमरीचा जाणार. मग आता हे गेल्यानंतर काय तयार होतंय रे? आता कार्बनवर कोणता चार्ज येणार आहे? Positive charge. कार्बनवर कोणता चार्ज येतोय बाळांनो आता? इथे पॉझिटिव्ह चार्ज, इथे पॉझिटिव्ह चार्ज, इथे पॉझिटिव्ह चार्ज. मग आता काय आहे महत्वाचा? Tertiary carbocation which is more stable than secondary than primary. इथे लक्षात, आता हा जो टर्शरी का स्टेबल आहे? कारण याला ह्या जो कार्बोकॅटायन इलेक्ट्रॉन डेफिशियंट आहे, गरीब बिचारा, याला देणारे किती जण आहेत रे? 3 जण. म्हणजे मग हा काय होणार? स्टेबल होणार. हा पण गरीब आहे, पण याला देणारे किती आहेत बाळांनो? फक्त 2 आहेत. 2 आहेत म्हणजे ॲज कम्पेअर टू टर्शरी हा कसा आहे रे? थोडा गरीब आहे. पण बिचाऱ्याला फक्त देणारा काय असणार रे? एकच आहे. हा अजूनच बिचारा जास्तच पुअर झाला. म्हणजे मग आता जो येणारा नवीन असणार आहे न्यूक्लिओफाईल, तो कोणाकडे जाणार? स्टेबल कार्बोकॅटायनकडे. म्हणून मग मी काय सांगितलं तुम्हाला, टर्शरी अल्कोहोल हा मोर रिॲक्ट असणार सेकंडरीपेक्षा, मोर रिॲक्ट असणार प्रायमरीपेक्षा. आलंय समजलंय मी काय सांगितलं? क्वेश्चन विचारला जातो याच्यावर, कोणता अल्कोहोल हा मोर रिॲक्ट असणार आहे, मग कोणता असणार आहे? टर्शरी. रिझन आलंय लक्षात? जो टर्शरी कार्बोकॅटायन OH ग्रुप गेल्यानंतर जो टर्शरी कार्बोकॅटायन मिळणार तो स्टेबल आहे सेकंडरीपेक्षा आणि प्रायमरीपेक्षा, म्हणून मग रिॲक्टिव्हिटी ऑर्डर कशी असणार आहे? Tertiary alcohol which is more reactive than secondary than primary. Okay, बघा मग आता याच्यात काय आहे बाळांनो, हा कन्सेप्ट इथे झाला तुमचा क्लिअर. क्वेश्चन कसे विचारतात हे तुमच्या लक्षात आलंय. मग आता काय बघायचं काय, जर कॉन्सन्ट्रेटेड HCl आणि ZnCl2 असेल तर याचं नाव आहे लुकास रिॲजंट. तर याला काय म्हटलं जातं? लुकास रिॲजंट. विचारतात, विचारला बऱ्याच वेळेस CET ला विचारला जाणारा क्वेश्चन आहे Lucas reagent. What is the Lucas reagent? चार ऑप्शन असतात, एक असेल डायल्यूट HCl ZnCl2, दुसरा असेल कॉन्सन्ट्रेटेड HCl ZnCl2, अजून दोन वेगळे दिले असते. म्हणजे मग लुकास रिॲजंट काय आहे लक्षात आलं असेल तुमच्या, कॉन्सन्ट्रेटेड HCl आणि ZnCl2 आलंय लक्षात? ओके, नाव the next. आता पुढचं काय आपण काय घेतलं रे, आता फक्त HX घेतला, HX मधला काय संपला आपला, HCl घेतला. मग आता आपल्याला बघायचं आहे ROH आणि HBr. काय घेतलेला आहे? ROH आणि HBr. मग आता याच्यामध्ये काय असणार आहे, NaBr आणि H2SO4. हा जो HBr आहे हा कशापासून तयार होतो आहे? NaBr आणि H2SO4 पासून. कशापासून तयार झालेला आहे हा? NaBr आणि H2SO4 पासून काय मिळालं आपल्याला? HBr मिळाला. काय असणार आहे आपला प्रॉडक्ट? RBr आणि काय असणार आहे हा? Water molecule. आलंय लक्षात? मग हे झालं तुमचं कोणासाठी? HBr साठी. मग नंतर जर HIचं जर बघितलं तर याच्यासाठी आपण NaI आणि H3PO4 use करणार. <coughs> NaROH HI याच्यासाठी आपल्याला काय यूज करायचं आहे? NaI आणि H3PO4, 90% of the phosphoric acid. किती पर्सेंट घेतले आहे हा? H3PO4 90% phosphoric acid आहे आणि हा NaI या दोघांच्या कॉम्बिनेशनने आपल्याला काय मिळालेलं आहे? HI मिळालेला आहे. आणि याची रिॲक्शन जर अल्कोहोल सोबत घेतली तर काय होतंय रे बाळांनो? RI मिळणार आणि वॉटर मॉलिक्यूल बाहेर पडणार. आलंय लक्षात? मग आता कन्सेप्ट क्लिअर झाले बाळांनो. आपण दोन पॉईंट बघितले. फ्रॉम अल्कोहोल याची रिॲक्शन आपण PCl3 PCl5 SOCl2 सोबत घेतली, HX घेतला आहे, अल्कोहोल सोबत रिॲक्ट केली तरी त्याच्यापासून आपल्याला अल्काईल क्लोराईड, अल्काईल ब्रोमाइड आणि अल्काईल आयोडाईड मिळालं. मग आता आपल्याला बघायचे आहे याच्यावरचे CET ला विचारले जाणारे क्वेश्चन.
बघा आता आला, पहिलाच आला. कुठला आला सांगता येईल का बाळांनो? Consider the reaction RCH2OH HCl A RCH2Cl H2O. चार ऑप्शन आहे. ए काय असणार आहे लगेच सांगता येईल तुम्हाला. काय कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 आहे का CaCl2 आहे का H2 आहे का अनहायड्रस ZnCl2? तर आन्सर काय आहे त्याचं? अनहायड्रस ZnCl2. का रे अनहायड्रस ZnCl2 आहे याच्यामध्ये? तो अनहायड्रस ZnCl2 आणि HCl याला आपण नाव काय दिलं होतं? लुकास रिएजंट. काय नाव आहे याचं मग? Lucas reagent. Anhydrous ZnCl2 with the HCl is the Lucas reagent. मग एच्या जागेवर काय येणार आहे तुमचा? Anhydrous ZnCl2. Now the next question. पुढचा क्वेश्चन काय आहे? काय आहे? For the reaction C2H5OH HX it gives the C2H5X H2O. काय दिलंय? Where HX is the halogen acid, माहिती आहे आपल्या सर्वांना तो. The order of reactivity for the HX for the reaction, ह्या रिॲक्शनसाठी HX ची रिॲक्टिव्हिटी ऑर्डर काय आहे? आपण काय बघितलं होतं याच्यामध्ये रे? टर्शरी अल्कोहोल, सेकंडरी अल्कोहोल आणि प्रायमरी अल्कोहोल. पण आता इकडे विचारलेलं काय आहे? कोणाची HX मधल्या कोणाची रिॲक्टिव्हिटी ऑर्डर काय असणार आहे? मग ती कशावर डिपेंड आहे? त्या एक्सच्या साईजवर, ॲटॉमिक साईजवर डिपेंड असेल. कशावर डिपेंड आहे ती? त्याच्या ॲटॉमिक साईजवर. आता ॲटॉमिक साईजवर डिपेंड आहे म्हणजे काय आहे रे? आता हा हायड्रोजन हा छोटा आहे, जर आपण HI असेल, I हा मोठा आहे, ही त्या दोघांमधली काय आहे? बॉन्ड लेंथ आहे. हा हायड्रोजन आहे, हा HBr I पेक्षा जरा छोटा आहे, हा HBr आणि हा असेल हायड्रोजन आणि हा असणार आहे क्लोरीन HCl. Reactivity order विचारली ना बाळांनो त्यांनी आपल्याला, कोणाची? HX ची. मग कोणता मोर रिॲक्ट असणार? म्हणजे हा जो HI असेल, HI हा बॉन्ड, HBr हा बॉन्ड का HCl, कोणता बॉन्ड अगोदर ब्रेक होणार? हे कशावर डिपेंड आहे? त्याच्या साईजवर डिपेंड आहे. आयोडाईड याची साईज मोठी आहे कोणापेक्षा? Br पेक्षा. कोणापेक्षा? Cl पेक्षा. म्हणजे मग कोणता बॉन्ड इझी ब्रेक होणार? हा बिचारा छोटा, हा एक मोठा, दोघांमध्ये बॉन्डिंग कशी असणार आहे? वीक असेल का स्ट्रॉंग? नक्कीच ती कशी असणार आहे? वीक असणार. एक मोठा आहे, एक छोटा आहे, छान दिसणार आहे का? नाही. म्हणजे हा बॉन्ड असणार तो इझी ब्रेक होणार.
हा बॉन्ड काय इझी ब्रेक होणार. कोणापेक्षा? याच्यापेक्षा, याच्यापेक्षा. म्हणजे मग रिॲक्टिव्हिटी कोण फास्ट रिॲक्ट होणार? HI. कोणापेक्षा? HBr. कोणापेक्षा? HCl. मग आहे का बरं असं ऑप्शन? कुठे कुठे कुठे? हा रे हा HI दिसतोय इथे, HCl आहे, पण चालेल का? नाही चालणार. मग काय आहे आपलं? HI, HBr, HCl. Reactivity order ही असणार. कोणासाठी? HX ची या रिॲक्शनसाठी. आलंय लक्षात? नाव the next, पुढचा क्वेश्चन आहे. पुढचा क्वेश्चन काय आहे? When C2H5OH is treated with, आला तोच आला रे बाळांनो, बघा आपण घेतलं नाही. C2H5OH is treated with NaBr आणि concentrated H2SO4, dash dash is produce. C2H5, आपण रिॲक्शनच बघू त्याची. चला, C2H5 आणि काय म्हटलेलं आहे रे? NaBr आणि कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. या दोघांपासून काय मिळतंय बाळांनो आपल्याला? HBr. काय आहे मग आपला प्रॉडक्ट? C2H5Br, C2H5Br आणि सोबत काय असणार? Water molecule. मग C2H5Br आहे का? अरे इकडे तर त्यांनी नेम दिलेला आहे. मग काय आहे? C2H5Br म्हणजेच काय? Ethyl bromide. काय आहे? आहे का इथे आन्सर? हो आहे ना. काय आहे मग? Ethyl bromide. आलंय लक्षात? मग याचा आन्सर काय आहे मग? Ethyl bromide. Now the next, पुढचा क्वेश्चन काय आहे? The reaction of phosphorus tribromide with ethanol. Ethanol कसा असणार? CH3 CH2OH हा झाला इथॅनॉल. ह्याची रिॲक्शन कोणासोबत घ्यायची आपल्याला? फॉस्फरस ट्रायब्रोमाइड म्हणजे PBr3, phosphorus tribromide. काय मिळणार आहे रे बाळांनो? OH जाईल आणि त्याच्या जागेवर काय येणार? Br येणार. CH3 CH2 आणि Br. By product काय आहे मग? आता हा 3 टाइम्स आहे, रिॲक्शन आपण बॅलन्स करून घेतली, काय होतंय? H3PO3. आपल्याला हा प्रॉडक्ट दिलाय का आन्सर याचं? इथं वेगळंच दिलंय. काय म्हटलेलं आहे? Mono halogen derivative, di halogen derivative, bromine gas आणि अल्किन. काय असणार? मोनो हॅलोजन. कंपाऊंडमध्ये एकच हॅलोजन असेल त्याला काय म्हणतो? Mono halogen. Di halogen, जर दोन हॅलोजन असतील त्याला डाय हॅलोजन. ब्रोमिन गॅस प्रश्नच नाही. अल्किन डबल बॉन्ड तर मिळालाच नाहीये. मग काय असणार आहे? जर कंपाऊंडमध्ये एकच Br असेल तर त्याला काय म्हणतो आपण? Mono halogen. मग आन्सर काय येणार त्याचं? Mono halogen derivative. आलंय लक्षात? नाव नेक्स्ट पुढे आहे का? आहे. काय आहे मग आता?
इन the reaction, ह्या रिॲक्शनमध्ये काय X plus PCl5 heating आहे, CH3CH2Cl POCl3. X विचारलेला आहे. बघा बाळांनो, आपल्याला येतंय आन्सर, पण काय आहे, ओच्या ठिकाणी ए आहे, एच्या ठिकाणी ओ आहे, कन्फ्यूज. अरे इथॅनॉल केली ठीक काय, पण इथे बघा, इथे ए आहे, इथे ओ आहे, आन्सर येत असतं आपल्याला, पण घाई इतकी असते की पटकन कधी टिक करू आणि कधी नाही असं होतं. काय X plus PCl5 CH3CH2Cl POCl3. आता ही रिॲक्शन PCl5 पासून अल्काइल हलाइड मिळतोय, म्हणजे आपल्याला एक्स काय हवा, अल्कोहोल हवा. बघितलं ना रिॲक्शन आपण, मग अल्कोहोल हवा, मग अल्कोहोल काय असणार आहे, तो इथॅनॉल असेल. रिॲक्शन करून बघूया आपण. अल्कोहोल असा आहे C2H5OH PCl5 heating काय मिळणार आहे, C2H5Cl आणि असणार आहे POCl3 आणि असणार आहे अजून एक HCl. तो नाही दिला, आपण लिहून घेऊ, चला HCl आले लक्षात. मग काय असणार आहे आपला आन्सर, हे आहे का बाळांनो? नाही, आपल्याला येत आहे, ओ बघत नाही, ए बघत नाही, लगेच टिक करायला सुरुवात, म्हणजे मग काय आहे तो इथॅनॉल. आलंय लक्षात. नाव the next पुढचं आहे, हो आहे best method of preparing alkyl chloride is. झालं होतं वाटतं, शिकवलं ना मी तुम्हाला आता. अल्काइल क्लोराईड कोणती बेस्ट मेथड आहे लगेच सांगता येईल तुम्हाला, कोणती असणार? SOCl2. का रे SOCl2? कारण याच्यामध्ये काय बघा आता RCl SO2 हा पण निघून जातो, HCl हा पण निघून जातो, मग काय राहतंय फक्त बीकरमध्ये आपल्याला फक्त काय मिळतं आहे अल्काइल क्लोराईड. म्हणजे मॅक्झिमम अमाऊंट आपल्याला कोणत्या रिएजंट पासून मिळणार, तर तो असणार आहे तुमचा SOCl2. ह्या पद्धतीने आपण एक छोटासा पॉईंट घेतला आणि ह्या छोट्या पॉईंटवर नंबर ऑफ क्वेश्चन्स घेतले. मग आपल्याला असे प्रत्येक पॉईंटवर वेगवेगळे CET चे क्वेश्चन घ्यायचे. संपूर्ण तयारी आपल्याला ह्या डेमो लेक्चरमधून तुम्हाला लक्षात आलं असेल कशा पद्धतीने आपण स्टडी करणार आहोत. तर मग सर्वांनी जॉईन व्हा, तोपर्यंत बाय बाय.